धनुभाऊ हे राष्ट्रवादीचेच आहेत सगळे, पण परळी मतदारसंघाचं त्यांना नेतृत्व बघावं. आमच्या वडवणी तालुक्याचं आमचे शेठजी बघणार.
धनंजय मुंडे साहेब परळी मतदारसंघात आहेत, त्यांचा माजलगाव मतदारसंघात काय सांगू शकत नाही महाराष्ट्रातील का परळी मतदारसंघात.
आम्ही दुश्मन्या घेतल्या, प्रकाश दादाचं आमचं वैरच नाही ना.
जिथं बाबरी शेठ म्हणते आपल्याला ह्या हिरीत उडी हाणायची, त्या खड्ड्यात आम्ही उडी हाणू शकतो.
ट्रोल करायला लागलेत की धनुभाऊचा फोटो नाही, धनुभाऊचा फोटो नाही. अहो ह्याच्या आधीचं बॅनर आहे, फक्त वंजारा समाजाच्या बॅनरवरच धनुभाऊ दिसत होते.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बीडमध्ये आहेत आणि थोड्याच वेळात वडवणीमध्ये राजाभाऊ मुंडे आणि babri munde यांचा भाजपाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश आहे. याच अनुषंगाने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष पाहायला मिळतोय. घड्याळाचे झेंडे असणारे झेंडे घेऊन या ठिकाणी त्यांची रॅली देखील निघणार आहे. याच अनुषंगाने माझ्यासोबत बोलण्यासाठी babri munde यांचे कार्यकर्ते आहेत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव छगन आंधळे.
babri munde प्रवेश करतात, किती कार्यकर्ते साधारण प्रवेश करणार आहेत?
आमच्या डोंगर पट्ट्यातून किमान 5000 तरी लोक प्रवेशाला हजर होतील. 5000 लोक म्हणल्या त्यांच्या मागे मतदान बघा किती येते.
बरं, ज्या पक्षात तुम्ही देखील प्रवेश करताय, भाजपा सोडून सांगितले भाजपात होतो, का असा निर्णय घेतला की भाजपा सोडावा लागला?
आता भाजप का सोडायला? ज्या वेळेस गोपीनाथराव मुंडे साहेब होते, आमचे वडील राजकारणात होते, वडील रिटायर व्हायची पाळी आली, आमचे पांढरे केस झाले, तर त्या पक्षात साधी ताई प्रीतम ताई असो किंवा पंकज ताई असो, आमची ओळख नाही. आम्हाला तालुका लेवलला बाबरी शेठ मुंडे साहेब आमचं काम बघते, त्याच्यामुळे बाबरी शेठ मुंडे साहेबाला
बरं, गोपीनाथ मुंडे गेल्यानंतर पंकजा मुंडेंचं कुठेतरी दुर्लक्ष झालं का?
हा दुर्लक्ष झालंय ना, 100% 100% दुर्लक्ष झालंय.
दुर्लक्ष झाल्यामुळे पंकजा ताईंना सोडण्याचा निर्णय घेतला.
हो, सोडण्याचा निर्णय घेतलाय.
कसं असणार आहे कार्यक्रमाचं स्वरूप आता?
कार्यक्रमात स्वरूप का आता इथून रॅली निघणार आहे, रॅली निघण्याच्या नंतर कार्यक्रम होणार आहे.
बरं, दुसरा एक प्रश्न आहे. आता बाबरी शेठ मुंडे, त्याचबरोबर तुम्ही ज्या पक्षात चाला त्या पक्षात मध्ये महाराष्ट्रामध्ये मंत्री आलेले धनंजय मुंडे देखील आहेत, परंतु सर्व जे बॅनर बघितले आम्ही त्या बॅनरवर धनंजय मुंडे यांचा फोटो टाकण्यात आलेला नाही. काही जण म्हणतात की बाबरी शेठ यांच्या कार्यकर्त्यांनी ते बॅनर लावण्यात आले, त्याच्यामुळे फोटो टाकण्यात आलेला नाही.
आमच्या माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब आहेत, त्यांच्या आदेशानुसार आम्ही बॅनर बिनर सगळे लावलेले आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडेचा फोटो टाकायचा आहे किंवा नाही, पुरेपूर अधिकार प्रकाशदादा सोळंके साहेबाला. त्यांना आम्हाला जसा प्रोटोकॉल दिला किंवा आम्ही प्रोटोकॉल वापरला कार्यकर्त्यांनी.
म्हणजे एकंदरीतच प्रकाश सोळंके न मानल्यामुळे फोटो टाकला नाही का?
ते काय मला माहित नाही, मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही, मी एक सामान्य गावातला बूथ प्रमुख आहे. आतापर्यंत भाजपचा बूथ प्रमुख होतो मी, होतो, माझे वडील होते, सगळे खानदान भाजपमध्ये.
babri munde त्याचबरोबर हजारो कार्यकर्ते देखील प्रवेश करतात. हे प्रवेश जे आहे तो प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात होतो, परंतु धनंजय मुंडेंचे नेतृत्व मान्य आहे का?
आता आमच्या माजलगाव मतदारसंघात प्रकाशदादा आमदार आहेत.
हो आहेत, पण महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यातले एक मंत्री राहिलेले ते.
आता काय ऐका ऐका मी काय म्हणतो, महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत. महायुतीचा असा फॉर्म्युला ठरलेला आहे की जिथं आमदार त्याच्याच मनावर सगळं काम करायचे. आपण प्रवेश कुणाच्या मनावर करायचा आहे? आपण माजलगाव मतदारसंघात राहतो, प्रकाशदादा मार्फत प्रवेश केला. धनंजय मुंडे साहेब परळी मतदारसंघात आहेत, त्यांचा माजलगाव मतदारसंघात काय संबंध?
परंतु महाराष्ट्राचे नेते आहेत ते, असं म्हणतात.
ते काय मी सांगू शकत नाही महाराष्ट्रातील का परळी मतदारसंघापुरती.
नक्कीच दुसरे देखील या ठिकाणी babri munde यांचे समर्थक आहेत. काय नाव आहे भाई?
लखन उजगरे.
उजगरे. babri munde यांचा प्रवेश होतोय, तुम्ही देखील त्यांच्यासोबत प्रवेश करताय.
हा.
आता कशा प्रकारे या प्रवेशाचं स्वरूप असणार आहे आणि किती कार्यकर्ते डोंगर पट्ट्यातली प्रवेश करणार आहेत?
डोंगरपट्ट्यातून 5-6 हजार युवक वर्ग येईल आणि वडवणीतून प्रॉपर मिनिमम 2-2.5 हजार युवक कार्यक्रमाला येतील.
या ठिकाणी वडवणीत जर बघायचं झालं तर भाजपा म्हणजे babri munde आणि babri munde म्हणजे भाजपा असं एक समीकरण होतं, परंतु ते का का मोडण्यात आलं?
ते गोड गैरसमज आहे. जर तसं जर बाबरी शेठ मुंडे हेच भाजपा आणि भाजपा हेच जर बाबरी शेठ मुंडे असते तर तालुका अध्यक्ष पदाच्या निवडी वक्ती राजभवांना आमचे ज्येष्ठ नेते, आमचं हृदयस्थान बाबरी शेठ मुंडे ह्यांना डावलून तालुका अध्यक्ष म्हणा, शहर अध्यक्ष म्हणा, ह्याची निवड केलीच नसती ना. जर बाबरी शेठ हे भाजप दिसलं असतं तुम्हाला तर समजा बाबरी शेठला वगळून समजा त्यांनी तालुका अध्यक्ष पदाची ज्या ज्या टायमाला शहर अध्यक्ष पदाची फादर बॉडी म्हणा, युवक बॉडी म्हणा, युवा बॉडी म्हणा, ह्याच्यात बाबरी शेठला वगळता ज्याचं काहीच योगदान नाही भाजपला, तसल्या माणसाच्या हातून जर समजा तालुका अध्यक्ष पदाची निवड, शहर अध्यक्ष पदाची निवड होत असेल तर आमच्या त्या पक्षात जर इज्जतच नसेल आमच्या नेत्याला तर आम्ही नेत्याला कसं राहू देऊ त्या पक्षामध्ये?
बीडमध्ये भाजपाचे तुम्ही देखील सांगितले, मी भाजपात होतो, भाजपमध्ये रमेश साडसकर देखील गेले भाजपातून, आता babri munde देखील भाजप सोडतात, याला कोण जबाबदार आहे बीडमध्ये?
ह्याला जबाबदार म्हणायचंच नाही, कारण की नेतृत्वहीन झालेला आहे.
नेतृत्वहीन झाला का पक्ष?
नेतृत्व हा कच्च्या कानाचा आहे. विशेष म्हणजे समजा आजपर्यंत बाबरी शेठ मुंडेंनी भाजप भाजपच फक्त, मुंडे साहेब मुंडे साहेबच केलं, काय बाकीचा विषयच नाही. आम्ही दुश्मन्या घेतल्या, प्रकाश दादाचं आमचं वैरच नाही ना काय. मग बाबरी शेठने असा विचार केला की समजा आपल्या दोघांच्या भांडणामध्ये अख्ख्या तालुक्याचं नुकसान होईल, विकासाची गंगा जी व्हायची ती व्हाय नाही, त्याच्यामुळे बाबरी शेठनी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. कारण की आम्हाला भाजपमध्ये कसलंही मानपान आणि विचारपूस केलीच जात नव्हती.
त्यांना जे प्रश्न विचारला तेच परत विचारतो, तुम्ही देखील या पक्षामध्ये जाताय. धनंजय मुंडे यांचा फोटो टाकण्यात आला, वैयक्तिक मत काय तुमचं?
धनुभाऊचा मोठा विषय कसा आहे, धनुभाऊचा फोटो न टाकण्याचं कारण बी आता हे तुम्हाला स्पष्टच आहे. आणि जे काय कोणी स्ट्रोल करायला लागलेत की धनुभाऊचा फोटो नाही, धनुभाऊचा फोटो नाही, अहो ह्याच्या आधीचं बॅनर आहे, फक्त वंजारा समाजाच्या बॅनरवरच धनुभाऊ दिसत होते.
राष्ट्रवादी अजित पवार गटात नाही.
जे लाभ कुणाच्यात नव्हते, जे लाभार्थी टोळ्यात लाखोनी करोडोनी ज्यांनी काम आणले त्यांनी धनुभाऊचा कधी फोटो टाकला नाही ना. ह्याच्या मागचा इतिहास आहे ना वडवणी तालुक्याचा.
तर आम्ही राजकारणात सक्रिय येतात ना, प्रत्येक बॅनरवर लक्ष असतं. वडवणीत आमच्या 10 चक्र होत्यात, त्या टायमाला धनुभाऊचा फोटो नव्हताच ना बऱ्याचशा बॅनरवर. मग आता बाबरी शेठच्या बॅनरवर फोटो नाही किंवा आमच्या बॅनरवर फोटो नाहीत, हे मनात ह्यांच्या खुदगुती का सुटायला लागली? कारण की डिवाइड करायचं काहीतरी विषय कुठंतरी वळू, त्याला वळण द्यायचं. धनंजय मुंडे साहेब हे मोठे आहेत काय, आणि कसं असतं राजकारणात सकाळी काय होतं संध्याकाळी काय होईल ह्याची काय गॅरंटी नाही. त्याच्यामुळं त्या विषयावर एवढा फोकस तुम्ही करू नये. आणि जे ट्रोल करतात हो का ह्यांचे धंदेत काय ट्रोल करण्याचे, असे शेवटी धनुभाऊ या नेत्याचाच ना मोठे, काय विषय नाही त्यांच्याबद्दल.
नक्कीच. मामा, तुम्ही कुठले आहात आणि तुम्ही देखील प्रवेश करताय?
हो, मी वडवणीचीच आहे आणि गेल्या 15 वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या सिम्बॉलवरच मी जे तर ग्रामपंचायतलाही निवडून आलोय. दुसरी टर्म आहे माझी. जेव्हापासून वडवणी नगरपंचायत झाली तेव्हापासून जे तर भाजपच्याच सिम्बॉलवर मी जे आतापर्यंत 2 वेळेस नगरसेवकही झालो आणि वडवणीचाच रहिवासी आहे.
दुसरे देखील आहेत आपल्यासोबत. तुमचं नाव काय आहे?
सहदेव बनशी मुंडे.
तुम्ही देखील प्रवेश करताय?
हा, मी ग्रामपंचायत
बरं, एक मतदार म्हणून काय वाटतं, का भाजप सोडावं? एकीकडे भाजप सर्वत्र सगळ्यात मोठा पक्ष जगातला लोक सदस्याच्या बाबतीत आणि बीडमध्ये
नाही, आमच्या हृदयातला मोठा पक्ष होता होता.
होता. बरं, का
जसा मी जन्मलो तसा मी भाजप सोडून कशालाच मतदान केलेलं नाही. कारण अण्णा आणि शेठजी हे दोन माणसं सोडून आम्ही कुणाचं वडवणी तालुक्यामध्ये ऐकलेलं नाही. मग अण्णा ताईच्या मागं राहूत, मुंडे साहेबाच्या मागं राहूत किंवा कुणाच्या मागं राहूत, पण आमचं हृदय का ती बाबरी शेठ मुंडे. इथं मला जिथं बाबरी शेठ म्हणते आपल्याला ह्या हिरीत उडी हाणायची, त्या खड्ड्यात आम्ही उडी हाणू शकतो. कारण आम्हाला न्याय नाही. ज्या ते तीन आज चौथं पाचवं वर्ष आहे आमच्या गावाला तर कुठला एक एक कामाचा विकासाचं काही देणं घेणं नाही. भाजपचं सरकार आहे तसं पिंपळा हे गाव आहे. पिंपळ्या गावाला मी ग्रामपंचायत शिपाई, आमच्या गावाला एक कुठलाही विकासाचा काही लाभ नाही. कारण भाजपमध्ये आमदार प्रकाश दादाचा सरपंच, प्रकाश दादा आमदार ह्यांचा सरपंच आणि बाकीचं सगळं कार्यकर्ते बाबरी शेठचे आणि पंकज ताईचे. मग आमचं सगळं घोटाळ्यामध्ये हो हो आमच्या गावाला काही सुद्धा मिळालं नाही. मी आमची ग्रामपंचायत पाडलेली, तिच्यात मी जात नाही. ग्रामसेवक आला तर मला म्हणते तर तू कस काय मध्ये चाललास? मी म्हणलं तुम्ही मध्ये या, म्हणजे मग तुम्ही मरतान का वाचतात बघा. आमच्या ग्रामपंचायत पडली, आमच्या गावाला कुठं ठिकाण नाही, ठाव ठिकाण नाही, काही नाही. आमच्या गावात शाळा नाही.
शाळा नाही.
आमच्या गावात शाळेतली लेकरं बारकल नाग निघून लेकराच्या खांद्यावर निघले एक एके दिवशी, तरी आमच्या गावाला जिल्हा परिषद शाळा येऊन बघायची पिंपळ्याची. आमची ग्रामपंचायत नाही, शाळा नाही, आमचं काही सुद्धा नाही. का तर का नाही सरपंच
बरं, आता ऐका, प्रकाश दादांच्या नेतृत्वात प्रवेश करा. प्रकाश दादा ही शाळा बांधून देतील का काय?
प्रकाश दादा 100% अजित दादा आणि प्रकाश दादा हे आमचे शब्द ऐकून प्रकाश दादा नाही दिले तरी अजित दादा आमची शाळा आणि ग्रामपंचायत देऊ शकते.
आता तुम्ही प्रवेश करताय, प्रकाशदादांच्या नेतृत्वात करताय, पण पुढे चालून धनंजय मुंडेंचं नेतृत्व मान्य करणार आहेत एक मतदार म्हणून?
हो. धनुभाऊ हे राष्ट्रवादीचेच आहेत सगळे, पण परळी मतदारसंघाचं त्यांना नेतृत्व बघाव. आमच्या वडवणी तालुक्याचं आमचे शेटजी बघणार, त्यांना आमच्याकडं प्रकाश दादाच्या नेतृत्वाखाली आमचे शेटजी बघणार, आम्ही शेटजीचं ऐकणार. आम्हाला धनुभाऊ परळीचं त्यांना त्यांचं बघाव आणि पंकजाताईनं पंकजाताईचं त्यांचं त्यांना बघाव.
धनुभाऊंचा फोटो सुद्धा टाकला नाही का?
फोटो हे बघा, आता काय म्हणायचंय, मी रोज फोटो काढतोय सगळ्याचे, मी फोटो काढतोय आणि मग कोणी टाकीत नाही, मग मी का म्हणून रुसू? तसं नसतंय ते. काय असतंय, आपापलं आपापलं नेतृत्व असतंय. प्रकाश दादाचं आणि धनुभाऊचं ह्यांचं हे काय असन वैशिष्ट्य त्यांचे त्यांच्या नेतृत्वाखाली. आज तालुका कोणाचा आहे, मतदारसंघ कोणाचा आहे? प्रकाश दादाचा आहे, प्रकाश दादाचा आहे.
नक्कीच आपण ज्यांचे संवाद साधला ते होते जे वडवणीमधील babri munde यांच्यासोबत जे प्रवेश करणारे असंख्य जे त्यांचे समर्थक आहेत ते देखील प्रवेश करणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तर धनंजय मुंडे यांनी त्यांच्या परळीकडे लक्ष द्यावं आणि वडवणीमध्ये लक्ष देण्यासाठी babri munde हे आमचे आहेत. नक्कीच कव्हरेज डॉट कॉम मध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉम सबस्क्राईब करायला विसरू नका.